राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन तारखेला मराठ्यांनी मुंबई सोडली. आता त्या गोष्टीला बराच वेळ निघून गेलेला आहे. बराच वेळ निघून गेल्यानंतर आता जी आरच्या संदर्भात पॉझिटिव्ह निगेटिव्ह चर्चा यायला सुरुवात झालेली आहे. दोन तारखेला उपोषण सोडताना सरकारनं manoj Jarange पाटलांच्या हातामध्ये एक जी आर सोपवला आणि त्या जी आरच्या आधारे manoj Jarange पाटलांनी त्यांचं उपोषण सोडलं. पण जरांगे पाटलांना पण ही गोष्ट माहीत होती की त्यांनी जो जी आर दिला आहे हा जी आर आपल्याला फसवणार आहे, हा जी आर कायद्याच्या कसोटीमध्ये बसणारा नाही आहे. तरी पण त्यांनी मुंबई सोडायचा आणि आरक्षण सोडायचा निर्णय घेतला आणि रातोरात त्यांनी मुंबई खाली केली. ह्या पाठीमागे खरं तर वेगळी कारणं आहेत. मी आत्ता जस्ट एक व्हिडिओ बनवला आहे, आपल्या चॅनलवरती तो अवेलेबल असेल, तो बघा नक्की जाऊन, की manoj Jarange पाटलांनी मुंबई सोडण्यापाठीमागे वेगळं काहीतरी कारण आहे. व्हिडिओ असेल तुम्हाला नक्की मिळेल तो आपल्या चॅनलला. मित्रांनो, जी आर आला, जी आरमध्ये एक शब्द ॲड केलेला, ज्या शब्दावरती बऱ्याच गोष्टींचा संभ्रम वाढला की या शब्दामुळे बऱ्याच प्रॉब्लेम पुढे क्रिएट होणार आहेत. नंतर सरकारने सांगितलं की आम्ही तो जी आर तुम्हाला दुरुस्त करून देऊ, तो एक शब्द काढला, परंतु मुळात मेन जो मेन प्रॉब्लेम होता ना तो प्रॉब्लेम सॉल्वच नाही झालेला आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेट जे घेणार होते ते घेतलेले ऑलरेडी. हैदराबाद गॅझेटच्या आधारे अठ्ठावन्न लाख जे नोंदी सापडलेत, कुणबी नोंदी, या लोकांना प्रमाणपत्र मिळाले, त्याचा आत्ता जास्त काय फायदा होणार नाही आहे. सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं का, तर याचं उत्तर आहे सरळ सरळ नाही. जे आता जी आर मिळाला आहे, खरं तर अशा प्रकारचा जी आर कुठलाही येत नाही. स्वतः manoj Jarange पाटलांनी सांगितलेलं की जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला अधिवेशन बोलवावं लागेल, अधिवेशन बोलवून एक सभा घ्यावी लागेल आणि त्या सभेमध्ये कायदा पारित करावा लागेल, जो दोन हजार बाराचा कायदा आहे त्याच्यामध्ये बदल करावे लागतील आणि मग मराठ्यांना सरसकट मराठ्यांना आरक्षण देता येईल. असं कुठल्याही प्रकारचं झालं नाही, ना अधिवेशन बोलवलं ना कुठली सभा सभा पार पडली आणि त्याच्यामध्ये हे सगळं झालं. एक जी आर आला, ह्या जी आरला कुठलाही साधा वकील देखील उद्या हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतो. एक सत्य परिस्थिती तुम्हाला सांगतो, आपण बोलतो सत्य ना कडवं असतं, पण ते लाँग टाईममध्ये ना प्रामा म्हणजे चांगली गोष्ट आहे ती. समजून घ्या की काय नक्की झालं आहे. जे जी आरमध्ये पात्र हा शब्द सुरुवातीच्या जी आरमध्ये टाकलेला, तो पात्र असा होता की अव मराठवाड्यातील पात्र कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा मराठा या व्यक्तींना ओबीसी कुणबी मराठा म्हणून प्रमाणपत्र मिळावं. आता तो पात्र शब्द का होता, तो पात्र शब्दामुळे किती प्रॉब्लेम झाले असे तुम्हाला सांगतो की पात्र हा कोण ठरवणार आणि ते ठरवण्याचे निकष काय आहेत, याच्यामध्ये खूप मोठा तो लाँग टर्मचा आपण काय होत होता, खूप अडचणीची प्रक्रिया झाली असती आणि त्याच्यामुळे नाहक त्रास देखील सहन झाला करावा लागला असता. परंतु तो पात्र शब्द काढला. मूळ मुद्दा कुठे माहिती आहे का, त्या जी आरमध्ये सगळ्यात खाली जर बघितलं आपण खालच्या दोन तीन लाईनमध्ये, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगितली की हैदराबाद गॅझेट जे एकोणीसशे एकवीस ते एकतीस, हैदराबाद गॅझेट दोन हजार एकोणीसशे अठरा साली लागू केलं निजाम सरकारने, बरोबर. परंतु एकवीस ते एकतीसमध्ये जे काही नोंदी आहेत त्या नोंदीनुसार आपण त्या मराठा समाजांना ओबीसीमधून आरक्षण देऊ शकतो असं सरकारचं जरी म्हणणं असलं तरी मुळात प्रॉब्लेम असा आहे की एकोणीसशे एक ते एकोणीसशे अकरा ह्या वेळेला जी जनगणना झाली या जनगणनेमध्ये त्या ठिकाणी मराठा नावाचा शब्दच नव्हता, त्या ठिकाणी कुणबी मराठा होता. आणि जर एकोणीसशे एक आणि एकोणीसशे अकरा हे जर टाईमलाईन घेतली असती तर सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं असतं, कारण तिथं वैयक्तिक मराठा ही जातच अस्तित्वात नव्हती. कुणबी मराठा जात आहे त्या एक दोन हजार एकोणीसशे एक आणि एकोणीसशे अकराच्या जनगणनेमध्ये. सरकारने जाणीवपूर्वक ती गोष्ट टाळली आणि जिथं मराठा जात आहे एकोणीसशे म्हणजे एकोणीसशे अठरामध्ये हैदराबाद गॅझेट तयार झालं आणि एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकतीसच्या ज्या जनगणनेमध्ये तिसरी जात निर्माण झाली, मराठा, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे तीन जाती झाल्या. सरकारने नेमकं हाच प्लॅन हीच पॉईंट उचलला आणि फक्त गाजर दाखवण्यासाठी की बाबा आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ शकतो की म्हणून एकवीस ते एकतीसचा तुम्हाला जो काही तुमचं जनगणनानुसार जी काही नोंदी सापडलेत त्या नोंदी पुढे केल्या. जर तसं बदलता येत असेल तर पात्र शब्द बदलून दिला, दुरुस्ती करून दिली जी आरची. हात जोडून विनंती आहे की जे कोणी बघत असतील व्हिडिओ त्यांनी जरांगे पाटलांपर्यंत हा विषय पोहोचवा की दोन हजार एकोणीसशे एक ते एकोणीसशे अकराच्या ज्या काही नोंदी होत्या त्या नोंदीप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण लागू करावं, तो मुद्दा त्या जी आरमध्ये घालावा. आणि हा जी आर फक्त एवढा जी आरने भागत नाही आहे, एक अधिवेशन बोलवून ती कायदा तसा पारित करावा तर तो कायदा टिकेल, नाहीतर हे जी आर वगैरे अशा हजार जी आरला रोज कोर्टांमध्ये चॅलेंज केलं जातं. त्यामुळं जे मिळालं पदरात ते काहीच मिळालं नाही, आपण असं थोडक्यात म्हणू. दुसरा मुद्दा त्यांचा होता की ज्या आंदोलकांवरती अंतरवाली सराटीमध्ये असतील किंवा आत्तापर्यंत ज्या ज्या पोरांना पोरांवरती गुन्हे दाखल झाले हे गुन्हे तात्काळ मागे घ्या. सरकारने वाशीमध्ये देखील आश्वासन दिलेलं की आम्ही मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेऊ. त्याच्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये देखील एकदा manoj Jarange Patil उपोषणाला बसलेले, त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही गुन्हे मागे घेऊ. त्याच्यानंतर manoj Jarange पाटलांनी उपोषण सोडलं आणि तुम्हाला आठवत असेल की प्रत्येक नेत्याला गावामध्ये फिरू देणार नाही आपण असं त्यांनी मोहीम राबवली होती, परंतु त्याही वेळेला फसवलं. आजपर्यंत कुणाचंही म्हणजे दहा टक्के झाले असतील मला नाही माहिती, नव्वदपेक्षा जास्त टक्के लोकांवरती गुन्हे अजून मागे घेतले नाहीत. आता सरकारने त्याच्यामध्ये एक नवीन खोड टाकले, खोड अशी की गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. आता गुन्हे टाकताना कुठल्या कुठल्या स्वरूपाचे गुन्हे टाकलेले आहेत हे त्यांनाच माहिती असेल. आणि जर अशा प्रकारची अट असेल तर कित्येक मराठा पोरं त्यांच्यावरती गुन्हे दाखल असल्यामुळे ह्या आरक्षणाचा त्यांच्या आयुष्यामध्ये फायदाच करून घेऊ शकत नाहीत, ना जॉबमध्ये फायदा करून घेऊ शकतात ना शिक्षणामध्ये फायदा करून घेऊ शकतात. त्यामुळं जी मागणी होती मनो manoj Jarange पाटलांची की या सहा सात मागण्या होत्या, यापैकी पहिल्या मागणीला तर जी आरचं दाखवून सगळं सोडलं. दुसऱ्या मागणीला देखील म सरकारने सांगितलं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये सगळ्या मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेऊ हे आश्वासन दिलं. आश्वासन तर पाठीमागच्या वेळेला दिलेलं. ज्या गोष्टीसाठी अडून बसलेले की आमचं मागणी मान्य करा त्याशिवाय आम्ही हलणार नाही, परंतु जे काही झालं मुंबईमध्ये, खरोखर ही गोष्ट मान्य करावं लागेल की आंदोलक हे मराठा आंदोलक जे होते ते हाताच्या बाहेर गेले होतं आणि हे आंदोलन होतं हे आपल्या कंट्रोलच्या बाहेर गेलेलं manoj Jarange पाटलांना समजलं होतं. त्यामुळं कुठल्याही पोरांवरती डाग न लागता, कुठल्याही पोरांवरती पोलिसांची लाठी न बसता, कुठल्याही पोरांवरती गुन्हे दाखल न होता ज्या पद्धतीनं सुखरूप म मराठा आंदोलकांना मुंबईमध्ये घुसवलं त्या प्रकारे सुखरूप मराठ्यांना मुंबईमधून बाहेर काढण्याचं पहिलं एकमेव कारण manoj Jarange पाटलांच्या पुढे असावं. म्हणून व्यसन हातात असताना देखील, पाहिजे तसं वाकवता आलं असताना देखील manoj Jarange पाटलांनी दोन पावले मागं घेतली आणि सुखरूप मराठ्यांना बाहेर काढलं. तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये? जी आर ज्या आहेत ह्या जी आरमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या लाँग टाईमपर्यंत टिकणार आहेत का? कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी टिकणार आहेत का? असे जी आरला रोज हजारो लोकं चॅलेंज करू शकतात. त्या ठिकाणी अधिवेशन बोलून तुम्हाला कायदा पारित करावा लागेल, त्या कायदा तो टिकेल, परंतु अशा प्रकारचे कुठले जी आर टिकत नाही आहेत. उद्या याला कुणीही चॅलेंज करू शकतं. त्यामुळं तुमचं म्हणणं काय आहे, ज्या पद्धतीनं मराठा समाज उपोषणाला बसलेला आंदोलकां आंदोलन करत होते त्यांना जे हवं आहे ते खरंच मिळाले का? आणि मराठ्यांना सरसकट आं आरक्षण जे हवं होतं, ज्या गोष्टीसाठी manoj Jarange Patil लाखो कोटींच्या संख्येने मुंबईमध्ये आले, ते सरसकट आंदोलन आरक्षण मराठा समाजाला मिळाले का? तुमचं म्हणणं काय ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.